आज इथे मुक्ताईनगर नगर, नगर, नगर परिषद साठी भारतीय जनता पार्टीचे सगळे सतराही प्रभागामध्ये आणि नगराध्यक्षाचा फॉर्म भरला गेलेला आहे आणि जे आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व पद अधिकारी आहे मग त्याच्यात डॉक्टर फडके काका असतील आमच्या भाऊ असतील त्याच्यानंतर आमचे जिल्हा सरकारचे प्रफुल जी असतील त्याच्यानंतर आमचे जी असतील मोहन महाजन सगळे आमचे पद अधिकारी सगळे तालुक्याचे अध्यक्ष व सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि आदरणीय गिरीश भाऊंनी यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून हा निर्णय घेण्यात आलेला आहे की मुक्ताईनगर शहरामध्ये भारतीय जनता पार्टी ही सहभागावर निवडणूक लढवेल आणि त्याच अनुषंगाने भारतीय जनता पार्टीने आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने मागच्या काळामध्ये काम केलेलं आहे इथे भारतीय जनता पार्टीचा नगर विधानसभा किल्ला राहिलेला आहे तशाच पद्धतीने ह्यावेळेस सुद्धा नगरपालिके नगर परिषदच्या इलेक्शन मध्ये आम्ही बहुमताने निवडून येऊ आणि त्याचबरोबरने जिल्हा अध्यक्ष आमचं नगर अध्यक्ष पण पूर्णपणे निवडून येईल हा मला विश्वास आहे कारण की आपण बघू शकतो की संपूर्ण देशभरामध्ये आदरणीय आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली आपण बऱ्याचशा राज्यांची इलेक्शन भारतीय जनता पार्टी आज एनडीए म्हणून आम्ही जिंकताना दिसतोय त्याचबरोबरने महाराष्ट्रामध्ये सुद्धा आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली या येणाऱ्या सगळ्या निवडणुका होऊ घातलेला आहे आणि त्यामुळे जनतेचाही विश्वास आमच्या सोबत आहे मुक्ताईनगर विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीला मांडणारा आणि मतदार हा खूप मोठा वर्ग आहे जो आपण बघितलं असेल की लोकसभामध्ये तिसऱ्यांदा मी इथून निवडून आलेली आणि नेहमी मला चाळीस ते पन्नास हजार साठ हजारापर्यंतचं लीड मुक्ताईनगर विधानसभेमधनं मिळालेला आहे आणि मी ह्या निवडणुकीची स्वतः जबाबदारी घेतलेली आहे इथली स्थानिक म्हणून ह्या विभागाची खासदार म्हणून मंत्री म्हणून मुक्ताईनगर शहर ही मी, मी स्वतः मैदानात उतरून सगळ्या पदाधिकाऱ्यांसोबत आम्ही या निवडणुकीला समोर जाणार आहे आणि माझा हाच प्रयत्न राहणार आहे की कोणत्याही मध्ये राजकारण न आणता बाकीच्या गोष्टी की शहरामध्ये विकास कामे झाले पाहिजे आणि जो भारतीय जनता पार्टीला मांडणारा आमचा वर्ग आहे जो मतदार आहे त्यालाही एक समाधान मिळालं पाहिजे की इथे भारतीय जनता पार्टीची आधीपासून सत्ता होती आणि या निवडणुकीच्या माध्यमात सत्ता आणायचा आम्ही प्रयत्न करतो गटाने माघार घेतली बघा आता माघार त्यांनी त्यांच्या काय कारणामुळे घेतली मला ते माहित नाही पण हा माझा निर्णय ठाम होता की आज राष्ट्रवादी जरी आमच्या समोर राहिली किंवा सेना जरी राहिली किंवा काँग्रेस जरी राहिली कारण की प्रत्येक निवडणुकीमध्ये आपला आपला पक्ष आपल्या आपल्या परीने तयारी करत असतो आणि आज त्यांचे कारण काय आहे ते त्यांना माहीत असतील पण जरी ते आज सुद्धा त्यांनी उमेदवारीचे अर्ज भरले किंवा भरले असतील तर त्याची आम्हाला काळजी नाही कारण की हा निर्णय आमचा ता ठाम आहे की भारतीय जनता पार्टी इथे सगळ्या जागा लढो